तर नमस्कार मंडळी, Nana Patil Vlogs या चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहे अजिंठा जालना बुलढाणा या रोडवरती आणि आज आपण जात असताना आपल्याला इथं हे जे काका आहे, मावशी आहे, हे दोन जे आपल्याला शेतकरी जे शेती व्यावसायिक व्यवसाय म्हणून जे केळी चिप्स जे आपल्या तोंडाला पाणी सुटतं, हे चिप्स जे आपल्या आरोग्यास चांगले असते, जे एकदम चुलीवरचे तळलेले कुरकुरीत कसे बनवल्या जातात आणि जे केमिकल विरहित म्हणजे त्यामध्ये जे जास्त चव येऊ म्हणून काही पदार्थ टाकतात ते न वापरता एकदम चांगल्या प्रकारे जे चिप्स बनवतात, कसे बनवतात, त्यासाठी जे संपूर्ण जे प्रक्रिया असते ते कशी आहे, हे आपण आज त्यांच्याकडनं ऐकूया की हे चिप्स कसे बनवतात. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, सर्वप्रथम आपला नाव आणि इथला जो पत्ता आहे तो सांगा.
सुभाष उत्तम मोरे, राहणार इजोरा,
गाव कोणतं आहे? रिजोरा, तालुका.
भोकरदन.
हा जो व्यवसाय आपला, हा आपण केळी चिप्सचा जो व्यवसाय आहे हा किती वर्षापासून करताय?
हां, 5 एक वर्षापासून.
5 वर्षापासून.
हां,
आता या केळीची जे चिप्स आहे हे बनवण्यासाठी आपण जो कच्चा माल आहे म्हणजे केळी जे आहे ते कुठून आणता आपण?
रावेर,
रावेर किंवा गोदरी हे जवळपासच्या खेड्यावरनं.
गोदरी. हां,
मग यासाठी आपल्याला जो व्यापारी हा जो माल घेता आपण, हा शेतकऱ्याकडनं घेता की व्यापाऱ्याकडनं?
शेतकरी.
शेतकऱ्याकडनं.
हो,
मग तरी आपल्याला शेतकरी काय भाव देतो आहे?
तरी 10 रुपये पडतो आपल्याला घरपोच.
10 रुपये म्हणजे 1000 रुपये क्विंटल पडतो तो आपल्याला.
हा,
मग आपण दोनच जण हा व्यवसाय सांभाळताय का?
हो,
आणि साधारणतः आपल्याला एका दिवसाला आपण किती वेफर्स काढतात?
20 किलो.
एका दिवसाला 20 किलो.
20 किलो.
20 किलो आणि पूर्ण विकल्या जातात आपले.
हो,
मग 20 किलो वेफर्स काढतात आपण, याचा आपण भाव वगैरे कसं, म्हणजे आपण किरकोळ विकतात का व्यापाऱ्याला? असे किरकोळचा भाव काय असतो आपला?
किरकोळ किरकोळ. 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. म्हणजे जे येणारे जाणारे रस्त्याने जे कोणी जे प्रवासी असतात ते थांबून आवर्जून इथून घेऊन जातात.
हा,
मग हा व्यवसाय आपल्याला जो समजा आपण शेती पण सांभाळतात, शेतीबरोबर हा व्यवसाय पण करतात आपण.
हो हो हो.
आपण पाहू शकतात ना मित्रांनो की या ज्या मावशी आहे यांच्या घरच्या आणि हे जे काका आहेत हे शेती सांभाळून हा व्यवसाय करताय. म्हणजे त्यांना एक दुय्यम व्यवसाय, नुसतं शेतीवर अवलंबून न राहता त्यांनी हा शेतीपूरक व्यवसाय एक करतायत. म्हणजे चार पैसे त्यांना एक शिल्लक मिळतील आणि आपल्या परिवाराला एक चांगला आधार होईल.
सर्व रोड.
त्या माध्यमातून आपण पण हा व्यवसाय असा करा, म्हणजे कसं आहे आपल्याला चार पैसे जे आहे ना ते यातून पण मिळतील. जो कच्चा माल आणतो हा आपल्याला होलसेलमध्ये मिळतो की असा रिटेलमध्ये?
होलसेलमध्ये.
होलसेलमध्ये, म्हणजे त्यामध्ये पण आपल्याला कमी जास्त भाव होऊन जातो, म्हणजे त्यामध्ये चार पैसे आपल्याला त्यामध्ये पण कमी मिळतात.
होऊन जातो. हा.
आणि इथं आपण सांगितलं की पावशेर म्हणजे पाव किलोच्या हिशोबाने 60ने देतात आणि किलोचे 200.
200.
म्हणजे जर आपले जे कस्टमर आहे त्यांना एका किलो मागे घेतलं तर आपल्याला 20-30 रुपये स्वस्तच मिळतं. चव आता मी स्वतः खाऊन बघितली, या वेफर्सची चव जे आहे ते एकदम घरगुती चव आहे. आणि आपण पाहू शकतात की चुलीवरचे हा जो हायवेवर आपण पाहू शकता इकडनं हे जे वेफर्स आहे हातावरचं काम आहे यांचं, हातावर इथं बनवतात आणि इथंच विकतात, म्हणजे एकदम फ्रेश माल मिळतोय. आता आपण जर इथं येणार आले किंवा या रस्त्याने जात असाल तर या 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 काकांची चव जे वेफर्सची एकदम चवदार आहे, तर नक्की हे वेफर्स आपण एकदा ट्राय करून बघा. रस्त्यावरनं जे येत असतात प्रवासी ते इथून वेफर्स घेत असतात. आता पण इथं वेफर्स घेण्यासाठी कस्टमर आलेले आहे आणि या काकांचे जे वेफर्स आहे ते एकदम प्रख्यात आहे इथले. आता आपण पाहू शकतात की हे जे इथून जे वेफर्स घेण्यासाठी हे जे रस्त्याने जाणारे जे किरकोळ लोक आहेत ते पण इथून वेफर्स घेऊन जातात. म्हणजे हा व्यवसाय यांचा असाच दिवसभर असाच चालू असतो. आपण पाहू शकतात की एकदम दिवसाला यांचा म्हणजे कमीत कमी 20 ते 15 ते 20 किलोचा हा वेफर्स विकल्या जातात आणि 200च्या हिशोबाने आपण विचार करू शकता 4,000 ते 4,500 रुपये यांचं दिवसाचं कलेक्शन आहे. मग शेतीला जोडधंदा हा एकदम पूरक जोडधंदा आहे. काका, हे जे आता गिऱ्हाईक आलं होतं, हे मोटरसायकलवर आले होते दोन, ते कुठून आले होते?
शिवना.
इथून शिवना किती किलोमीटर आहे?
15.
15 किलोमीटरहून ते फक्त वेफर्स घेण्यासाठी तुमच्याजवळ आले.
हा.
आपण बघू शकतात मित्रांनो की आता जे दोन तरुण आले होते ते 15 किलोमीटरहून फक्त यांच्या वेफर्सच्या चवीमुळे इथे आले होते. म्हणजे यांच्या वेफर्सला चव कशी असेल आणि यांचे जे ग्राहक आहे ते आवर्जून इथे येत असतात, दुरून दुरून येत असतात आणि यांच्या वेफर्सची चव घेत असतात. आपणही जर व्यावसायिक होऊ इच्छिता, शेतीपूरक व्यवसाय करू इच्छिता, जेणेकरून आपल्या जे आर्थिक परिस्थिती आहे ते मजबूत होईल आणि शेतीला जर जोडधंदा करायचा असेल तर नक्की करा. हा व्यवसायही चांगला आहे. या व्यवसायात ते दिवसाला कमीत कमी 4,000चा रोज धंदा करतात. 4,000च्या हिशोबाने त्यांना जर आपण महिन्याचा खर्च वगळता काढला तर त्यांना कमीत कमी 500 रुपये 1000 रुपये रोज निव्वळ नफा राहतो. मग त्यांना हा शेतीपूरक व्यवसाय किती आर्थिकदृष्ट्या मजबूत करू शकतो आपण, हा विचार करा. तर आपणही असा एक शेतीपूरक व्यवसाय करा आणि आपल्या परिवाराची जी आर्थिक परिस्थिती आहे ते मजबूत करा.
गिऱ्हाईक.
तर चला भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.